या कायदा का असतो त्याची संपूर्ण माहिती द्या.
अनैतिक अनैतिक देहव्यापार अधिनियम एकोणीसशे छप्पन्न कलम दोन अधिनियम संदर्भात कुटुंबखाना यात जे लैंगिक शोषण किंवा लैंगिक दुराचार करण्यासाठी अन्य व्यक्तीच्या लाभासाठी किंवा दोन किंवा अधिक वेश्यांच्या परस्पर लाभासाठी वापरले असेल असे कोणतेही घर, खोली, वाहन किंवा जागा किंवा त्यांचा कोणताही भाग याचा समावेश असेल, या अधिनियमांतर्गत येतात.
भाऊ, या वारांगणा वारांगणांना I T P कायद्याअंतर्गत या दलाल लोकांना या कायद्याअंतर्गत हे व्यवसाय करण्यास परवानगी आहे?
अनैतिक देह वापर कलम क्रमांक एक दोन क कोणत्याही जागेचा वापर वेश्यालय चालवण्यासाठी भाडेकरू, पट्टेदार, वहिवाटदार किंवा प्रभारी असणारी जी कोणतीही व्यक्ती अशा जागेचा किंवा तिच्या कोणत्याही भागाचा कुटुंबखान्यासाठी वापर करेल किंवा कोणत्याही इतर व्यक्तीला अशी जागा किंवा तिचा कोणताही कुटुंबखाना म्हणून वापरण्यास बुद्धिपुरस्सर परवानगी देईल किंवा ख कोणत्याही जागेचा मालक, पट्टाकार किंवा जमीन मालक असलेली किंवा अशा मालकाचा, पट्टाकाराचा किंवा जमीन मालकाचा एजंट असलेली व्यक्ती अशा जागेचा किंवा तिच्या कोणत्याही भागाचा कुटुंबखाना म्हणून वापर करण्यात येणार आहे हे माहीत असूनही ती जागा किंवा तिचा कोणताही भाग भाड्याने देईल किंवा अशा जागेचा किंवा तिच्या कोणत्याही भागात कोणत्याही भागाचा कुटुंबखान्याप्रमाणे वापरण्याच्या कामी स्वेच्छेने जाणीवपूर्वक भागीदारी घेईल भागीदारी होईल अशी कोणतीही व्यक्ती पहिल्या अपराध सिद्धीनंतर दोन वर्षापर्यंत याचं दंड असू शकेल एवढ्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेस आणि दोन हजार रुपयापर्यंत असू शकेल एवढ्या द्रव्यदंडाच्या शिक्षेस आणि दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या अपराध सिद्धीनंतर पाच वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीच्या आश्रम सश्रम कारावासाच्या तसेच द्रव्यदंडाच्या शिक्षेस पात्र होईल.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want?